हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गुरूंची मनोभावे पूजा केली जाते आणि त्यांचा सन्मान केला जातो. ही गुरुपौर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते आणि यंदा दहा जुलै म्हणजेच आज गुरुवार आहे. तर गुरूंच्या कृपेमुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते असं म्हटलं जातं. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी योग्य विधीने पूजा करून गुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या जीवनात यश आणि प्रगती होत असते. गुरुपौर्णिमा ही व्यासपौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी महर्षी वेद व्यासांचा जन्म झाला होता. वेद व्यासांनी अनेक वेद आणि पुराणे रचली होती, त्यामुळे याला व्यासपौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करून आशीर्वाद घेतात. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान हे देवतांपेक्षा सुद्धा वरचं मानलं जातं. गुरुचरित्र ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर सुद्धा हा वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या गुरूंचा वरदहस्त आशीर्वाद असणं हे खूप महत्वाचं आहे. ज्यांना गुरु आहे तर त्यांनी या दिवशी गुरूंची पूजा आवर्जून करावी. तसेच ज्यांना गुरु नाही तर त्यांनी या दिवशी गुरुपद घ्यावं. हे गुरुपद तुम्ही तुमच्या घरच्या घरी सुद्धा घेऊ शकता किंवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊन घेऊ शकता. गुरुपद घेण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर खडी साखर ठेवायची आहे, एक पिवळं फूल ठेवायचं आहे. नारळ आपल्याला आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्या गुरूंना प्रार्थना करायची आहे की मी आजपासून तुम्हाला गुरुपद देत आहे, माझं गुरुपद स्वीकारा असं मनोमन तुम्हाला प्रार्थना करून नारळ तुम्हाला गुरूंना अर्पण करायचं आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे गुरुपद जे आहे तर ते घेऊ शकता. तसेच पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेवांना सुद्धा समर्पित असते आणि म्हणून या दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजा सुद्धा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा सांगितल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज गुरुपौर्णिमेला तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे ही एक वस्तू. त्यामुळे घरातले भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आज संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण रात्री दोन वाजेपर्यंत ही पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. पण तुम्हाला अगदी शक्य असेल आणि तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही आज सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही संध्येची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपण आपल्या घरामध्ये दिवा लावत असतो, घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर त्या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दिवा यांच्याशिवाय देवांची पूजा ही पूर्ण होत नाही, त्यामुळे या गोष्टींना आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्व दिलं जातं. जर विशिष्ट तिथींवरती आपण कापुरासोबत काही वस्तू घरामध्ये जाळल्या तर घरातील वातावरण हे सुगंधी राहतं, घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो, तसेच घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण हे निर्माण होतं. धार्मिक मान्यतेनुसार जर आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळला तर घरातील पितृदोष हा कमी होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते. वाईट शक्तींपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. तसेच गुरुपौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरात केला तर घरातील लहान मुलं सतत चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, मुलांना नजरबाधा होत असेल तर यासारख्या मुलांच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होतील. आज गुरुपौर्णिमेला ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, कारण पहा पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला लोकांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतेही शुभकार्य हे घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल तर घरामध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आज गुरुपौर्णिमेला तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आपल्या देवघरामध्ये तुम्हाला जो तुम्ही नेहमी दिवा लावत असता तर तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते म्हणून तिला आकर्षित करण्यासाठी एक दिवा मुख्य घरा प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे किंवा एखादं तुम्ही ताट घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला एक मातीची पणती किंवा कापूर जाळण्याचं भांडं ठेवायचं आहे. ते नसेल तर तुम्ही एखादी प्लेट किंवा वाटी ठेवली तरीही चालेल. आता या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता या भीमसेनी कापराच्या वड्या तुमच्याकडे नसतील तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता कापूर घेताना तुम्हाला त्या ताटामध्ये साईडला ठेवायचा आहे. फक्त एकच कापराची वडी तुम्हाला त्या पणतीमध्ये तांदळावरती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तीन हिरवी वेलची घ्यायची आहे, तीन अखंड फुलाचे लवंग सुद्धा घ्यायचे आहेत. लवंग घेताना चांगले पाहून घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले खराब झालेले लवंग अखंड लवंग आणि तीन हिरवी वेलची तुम्हाला घेऊन मातीच्या पणतीमध्ये तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तो कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यावरती थोडंसं गाईचं तूप हे टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला ते तामण आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर उभे राहून तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. जी पण तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे. आणि ही आरती करत असताना त्या पणतीमध्ये असणारी एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी तुम्हाला त्यासोबत ठेवायची आहे आणि असं तुम्हाला एक एक करून पाच कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आता माता लक्ष्मीची आरती करून झाल्यानंतर तुम्हाला त्या कापुराचा धूर हा संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये याचा धूर हा गेला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला हा कापूर आपल्या घरात फिरवायचा आहे. आणि हे भांड आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा घेऊन जायचं आहे. तिथे सुद्धा काही वेळासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर ते भांड उचलून पुन्हा देवघरासमोर आणायचं आहे, देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. कापूर जाळून झाल्यानंतर ते भांड रात्रभर तसेच तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला पणतीमध्ये असणारे तांदूळ एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत किंवा तुम्ही ते निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर तुम्ही त्यानंतर ती पणती जी आहे तर ती स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, भरपूर दिवसांपासून तुमचं एखादं काम रखडलेलं आहे, प्रयत्न करूनही तुमचं काम जे आहे तर ते पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला आज गुरुपौर्णिमेला एक लवंग हा शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा लवंग अर्पण केला तरीही चालेल किंवा घरच्या घरी शिवलिंगावरती हा लवंग अर्पण केला तरीही चालेल. जर तुम्ही लवंग हा मंदिरामध्ये जाऊन अर्पण करणार असाल तर तर तुम्हाला जाताना एक लोटा जल पाणी घेऊन जायचं आहे आणि ते लोटा जल पाणी तुम्हाला अर्पण शिवलिंगावरती करायचं आहे. त्यानंतर ते लवंग तुम्हाला अर्पण करायचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शंकराची पूजा करणं हे खूप महत्वाचं आहे. कारण म्हणजे भगवान शंकर हे अधियोगी, पहिला योगी आणि पहिले गुरु मानले जातात आणि गुरुतत्वाचा आदर करण्यासाठी शंकरांची पूजा ही गुरुपौर्णिमेला केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शंकरांची पूजा करणं हे खूप महत्वाचं आहे, कारण या दिवशी शंकरांची पूजा करण्याचं मुख्य कारण म्हणजे भगवान शंकर हे आदियोगी, पहिले योगी आणि पहिले गुरु मानले जातात आणि गुरुतत्वाचा आदर करण्यासाठी शंकरांची पूजा गुरुपौर्णिमेला केली जाते. भगवान शिवशंकरांना आदिगुरु मानलं जातं, ज्यांनी जगाला ज्ञानाचा आणि योगाचा मार्ग दाखवला. आणि गुरु शिष्यांची जी परंपरा आहे तर ती शंकरांपासूनच सुरू झाली होती आणि म्हणून या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केल्यामुळे ज्ञान, शांती आणि मोक्ष मिळत असतो. आपली अडलेली कामही पूर्ण होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये मुलं सतत हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील किंवा मुलांना सतत नजरबाधा होत असेल, मुलांना नजरदोष लागत असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे आणि ती बाहेर गेल्यानंतर खूप चांगली होती पण घरात अचानक आल्यानंतर ती चिडचिडेपणा करू लागते, कोणत्याही गोष्टीवर वादविवाद करते किंवा घरामध्ये सतत वादविवाद होतात, तर या दिवशी तुम्हाला चार अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. ज्याला फुल असतं अशा चार लवंगा घ्या आणि या लवंगा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या लवंगा आपल्या मुलांवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला ओवाळून घ्यायच्या आहेत. ज्या प्रकारे खडाळ्याचा खाटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत ओवाळून आणायचे आहेत. सात वेळेला लवंग ओवाळून घ्यायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जो व्यक्ती सतत किरकिरेपणा करतो त्या व्यक्तीवरनं सुद्धा चार लवंग तुम्हाला ओवाळून घ्यायच्या आहेत. आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरनं सुद्धा तुम्ही ओवाळून घ्या आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा सात वेळेला हे लवंग ओवाळून घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ते फेकून द्यायचं आहेत. फेकताना कोणत्याही दिशेला फेका, फक्त फेकल्यानंतर मागे वळून पाहायचं नाहीये, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून स्वामींचं दर्शन करायचं आहे. जर तुम्ही लवंग फेकताना मागे फिरून पाहिलं कुठे पडलं तर ती पुन्हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आपल्यासोबत प्रवेश करत असते, म्हणून मागे फिरून तुम्हाला पाहायचं नाहीये. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करू शकता. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला एक दिवा लावायचा आहे. आता ईशान्य दिशा म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना समजत नाही की पूर्व आणि उत्तर मधली जी दिशा असते तर ती दिशा म्हणजे ईशान्य दिशा असते आणि ती दिशा जी आहे तर या दिशेचा संबंध गुरुग्रहाशी मानला जातो आणि म्हणून या दिशेला दिवा लावल्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो, स्ट्रॉंग होतो, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते, प्रगतीचे नवीन मार्ग मिळत असतात, आर्थिक अडचणी या दूर होतात. त्याचबरोबर ज्यांचा उद्योग व्यवसाय आहे, एखादं दुकान आहे तर त्यांनी सुद्धा या दिवशी पिवळे कपडे, पिवळी मिठाई, केसर आणि तूप यासारख्या वस्तू दान करा, त्यामुळे उत्पन्नामध्ये वाढ होते. आणि तसेच या दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजा करा, ती शक्य नसेल तर किमान विष्णू सहस्त्रनामाचा पाठ तरी आवर्जून करा. तर अशा पद्धतीने हे काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या तुम्हाला आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.